काही चला, आपल्या आता सिन्नर घाटामध्ये आपली पालखी पोहोचलेली आहे. बाकी पोरं नाचून नाचून लय दमल्यान आणि कलिंगर खायला बी लागल्यान बघा कशी.
साईराम साईराम साईराम.
साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम बोला.
साईराम, ओम साईराम.
हा, काश्मीरचा भाऊला. अरे पाणी ना आणलं मगाशी, तुला तरी दिलं का पाणी यांनी? हा.
माझी बाटली घेतली आणि गला सांडून ठेवली.
हा. चला, ओम साई, जय साई सगळ्यांना. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग झाली. डायरेक्ट पोहोचलो आता नाश्त्याच्या स्पॉटला आम्ही. वा, केला संत्री आज. आणि नाश्ता काय आहे आज? केला संत्रीच वाटतं सगळ्यांना. चला बघूया काय नाही. चला तर काय चालू आता डायरेक्ट नाश्त्याच्या स्पॉटला आलोय आपण. नाश्त्याच्या स्पॉटला आलोय. इथं बघा, मस्तपैकी माऊलीनी केली आणल्यात. साईराम, शेव आणि उपमा. बाकी इथे मस्त संत्री आहेत बघा. साईराम. चला चला, आपण पण आता नाश्ता करून. भाऊ, अरे नाश्ता वाट बघतो तुझी, उपमा वाट बघतोय. चला, आमचा नवनाथ भाऊ आला आता बघा. थांब थांब, केली होत पहिला ना, पहिला उपमा किती घेते त्या बघाचा.
आपला आवडता आयटम नाही.
नाही मग काही नाही, आमच्या नवनाथचा प्लेट खाली आहे. साईराम माऊली. समीरदा, कसा वाटतं नाश्ता?
काय बोला. उपमा आहे, चांगला आहे.
चांगला आहे.
खाला का तुम्ही?
खाता या आता. बाबा बरं आहे का? बाबाचं काही लक्ष नाही, बाबा तिकडे बघतो. आता सगळ्यांमध्ये बाबा तूच आहे, हा बाबा तू एकटाच आहे सगळ्यांमध्ये. बरं ना बाबा, मस्त चालते. फटाफट नाश्ता करा ना, लवकर जेवायला चला. काय म्हणता? आता जवळ हा इथं डायरेक्ट खोनी ना लगेच नेवाली. चला गाईच, इथं आपले सर्व मंडळी बसलेली आहे. साईराम. पालखी गेली, तुम्ही मागे, पण तुम्ही बरोबर धरता पालखीला लगेच. 2 मिनिटात, 2 मिनिटात.
असंच झालंय आपला. तुम्ही आपला हे राग मानू नका. तुम्ही सर्व तिथे या जेवायला, दर्शन घ्यायला.
ओके माऊली, ओके.
ओम साईराम.
ओम साईराम. खाऊ खाऊ. साईराम. सेवेकरी आमचे. ओम साई. सर्वांना पाणी पुरवठात आणि लास्ट दरवर्षीप्रमाणे.
आपलं काम आहे ते, आपला धर्म आहे. साईबाबांची सेवा करणे हा आपला धर्म.
हो हा, सालाबाद प्रमाणे. भाऊ, माझा भाऊ नाराज आहे.
तोपर्यंत आम्ही तोपर्यंत साई सेवा करणार आम्ही.
हो, बरोबर.
तुमच्यासाठी.
हा, आमच्यासाठी.
पदयात्र्यांसाठी.
नक्कीच नक्कीच.
आणि असंच तुम्हाला आम्ही सर्व गोष्टींचा उपभोग घेत देणार.
नक्की द्या, आभारी आहे. पण पुढच्या वर्षीपासून ब्रास बँड ठेवा आपल्या पालखीमध्ये.
अरे दादा, नको. मंडळ सध्या आपलं कसं आहे?
नाही ना, मंडल सेट आहे, मंडल सेट आहे, पण तुम्ही <laughs> ठेवत नाही. नाही तर आमचं समीर दादा जवळ द्या.
नाही का? मग अजून टाटा माटात, बरोबर का नाही? सगळी पालखीना ब्रास बँड असतात, आपलीच पालखीला ब्रास बँड नसतात. मजा येते ब्रास बँड असल्यावर, जरा वाटतं की ना ठाटा माटा पालखी निघले गावांच्या. इकडं सोनारपारवाल्यांची इकडं पण पालखी बँड होत. ए पालखी पोचली दवा इथं रास नाचत. चला गाईच, आता आम्ही कलिंगडवाला मामा खा. चला गाईस, उपमा खायासाठी बघा, उपमा खायासाठी भाई मोनिश पण भाई लय पुरं पुरं आले बघा. मा यो बा ओमकार बा. ए भाऊ, लय लवकर खाल्ला तुम्ही. आपण पुढे नाश्ता करायला थांबू ना आता.
चालेल चालेल.
हा.
खाऊ का नको परत, घेऊ का नको मग?
का?
नाश्ता.
नाही नाही, खा ना.
नाही परत.
इथं पोट भरून खा, तिकडे कमी खायला भेटेल.
बनव नको.
का काय काय व्हिडिओ? अरे तू बघतेस का ग्रुप मध्ये सगळा व्हिडिओ येतो बघ ना आपल्या का नवनाथला 100 फोन आलं. तर चला गाईच, आता आम्ही पोचलोय आपल्या जेवणाच्या स्पॉटवरती. 10 ते 15 मिनिटामध्ये पोहोचणार आहे. त्याच्या अगोदर आमचे
प्रदीप भोईर, साई सेवक,
प्रदीप भोईर, साई सेवक दरवर्षीप्रमाणे आमच्या सेवेसाठी येत असतात, तर त्यांना thank you so much. आम्हाला सेवा करतात. आज आम्हाला उसाचा रस पाजल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा त्यांना. आपल्या आगरी कोली शान म्हणजे आता शिर्डीला जातात. आता बघा आपली मस्तपैकी टोपी वगैरे घातले आगरी कोल्यांची. तर चला, बाकी आमचे आमदार साहेबांचे भाचे आलेले आहेत, लुंगी यात्रा भाऊ.
किती पाहिजे तेवढे पिऊन घ्या.
हा मावशी, तुम्ही बनवा, तुम्ही बनवा, आम्ही पिऊ, बनवा.
माऊली.
हा हा, चला. शिर्डीला चाललंय पायी पायी, शिर्डीला चाललंय पायी पायी, आवराजन समजा घेऊन चाललंय कीर्तन पायी. अन सोबतीला आईलन आचारी, ए सोबतीला आईलन आचारी, नाचारी आमचे जांबारी, आचारी आमचे जांबारी, रोज वेलेवरी जेवण करतात पंचे पकवारी, रोज वेलेवरी जेवण करतात पंचे पकवारी.
आम्हाला कप होतं म्हणून आमची
कप होत. हा चालेल चालेल, कप होत. मावशी, खोकल्याचं औषध आहे ग. आमचे नशिबान वाटतं उसाचा रस नव्हता म्हणून लाईट गेली. अरे अरे महादेव, आली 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 आली. हा भाऊजी, हा भाऊजी.
कोण यो?
मोबाईल चार्जिंगला.
कुठे शिनी याव तुम्ही? हा चालेल, शेगडी आणि गॅस देऊ ना, टोप आणि चम्मच. तिकडे जेवून या तुम्ही, याव नका. कोणी सांगले का मधींच्या चालाला पापड? चालेल, ये बा, आम्ही पोचलो इकडे शीन. आता जेवणाच्या स्पॉटवर पोचू. हो, ये का विशाल विशाल सगळं पोचलो आम्ही. काय भाऊ, तुम्ही आमच्या सोबत यायचा ना. अरे रात जावल परला, रात जावल, रात जावल, इकडं पोचलो आम्ही. चला गाईच, आपला दरवर्षीचा तुम्ही जेवणाचा स्पॉट तर बघतच असाल. आता थोड्याच वेळानंतर आपण जेवल्याच्या नंतर आपण जाणार आहे सिन्नर घाटामध्ये. सिन्नर घाटामध्ये प्रवेश करणार, मग तिथे गेल्यावरती थोडासा ब्लॉग घेणार, कारण की जास्त मोठा ब्लॉग बनवून पण काही फायदा नाही आहे. जेवढे आपल्याला पॉईंट बघायला भेटतात तेवढे आपण दाखवू. आता तर सध्या जेवणाचं इथे काम चालू आहे. बाकीचे आपले सर्वजण इथे पोहोचलेले आहेत. माऊली नमस्कार. आपली ओमपुरी कुठे? नाही गाडी ना लोक अमोल आहे. बाकी काय बोलतो, सुखाने ना एकदम? प्रवेश चांगला झाला तुमचा. ओके, तामोटे वगैरे हे तशी ना आपण मस्त खाऊ. माऊली, कसं वाटलं तुम्हाला 5 दिवस? मजा वाटली का एकदम? जेवण बिवण? आजो बाबा बरं आहे ना? आज काय मिसल का <laughs> मिक्स भाजी? आज मिक्स भाजी आहे. चला, काय काय मेनू काय आज? ओ मामा, मेनू तर सांग. हा, मिक्स भाजी, अजून दुधी. चला, भरपूर काय मेनू आहे. खाऊ. ओय, बघत बिगत नाही. हा बघा, आमच्या पालखीसाठी आमच्या माऊलींनी आता फुलं आणलेली आहेत जास्वंदीची. तर चला, ओम साईराम, जय साईराम. आम्हाला 300 रुपये आमच्यावरती खर्च केल्याबद्दल thank you so much. मंडळ लय मोठा आभारी आहे. तर चला गाईस, आपली पालखी बघा आता इथे पोहोचलेली आहे. हे बघा, इथे पालखी आपली. चला गाईस, मी तिथे काहीतरी खात होतो, मग तिथून मी बघायला इकडे बरं कांदा कापता, नक्की इथे काहीतरी सोय असेल. भाई, बाटली कुठं? बाटली हा.
डबा पिलेला पाणी पाठवून.
तर चला, इथे मस्त बघा डाल आणि कांदा विंदा कपले. आमची पालखी म्हणजे एकदम खतरनाक. पुढच्या वर्षी अजून 100 पोरा वाढतील ब्लॉग बघून नाही रे?
नक्की, 100%.
तर चला, खाऊ आता आपण बी. हा.
वाढलीच पाहिजे, VIP पालखी आपली.
VIP पालखी, खरंच VIP पालखी.
ब्लॉग नंतर कर, इथं खपल.
हो, त्या झाला. अरे कालचा सीन सांगता, भजी आणलं, मी असंच रील बघत राहिलो. आयला तर नाही इकडं हात घाला गेलं तर एक बी भजा नाही. तर दुसरं हसत टी शर्ट. हा हिंद केसरी भोला. चला खावा मग आता.
चला गाईज, आता आलोय आपण आता जेवायला आणि 8 दिवस मस्त पोट भरून जेवू आपण इथेशी. तर चला आता पहिलं इथेशी राईस. ओम साईराम राईस, ओम साईराम राईस. चला राईस थोडा द्या साई, बस साईराम. आओ एकदम थोडा टाका माऊली, थोडा माऊली टाका, परत नाही येणार आम्ही. माऊली बस झाला एक घास. हो माऊली टाका माऊली. हे ह्याच्यावर नको टाकू, रस्सा डाल आहे ना तिकडं. माऊली टाका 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 माऊली, बस माऊली. माऊली thank you पापड दिल्याबद्दल. तर चला, हे लासलो लासलो. हा चला माऊली, मिरची द्या, टाका टाका थोडीशी. माऊली नको खीर. हा माऊली चला जेवण करून घेतो आता आम्ही. गाईज बघा शॉर्टकट मधून आल्या, शॉर्टकट मधून <laughs> का शॉर्टकट मधून आल्यान, बिचारा दमल्यान. याल का परत शॉर्टकट मधल्या? तो विशाल पोचला तिकडे सीन.
आम्ही त्यांच्या पुढे पोचलो.
हा ग बघा इथं कांदा बिंदा मस्त बनवले, बाकी तर राईस बीस आणले. म्हणजे काय बा बिर्याणी बनवता का तुम्ही? बिर्याणी बनवता चांगली. हो 2 दिवस खाव बिर्याणी, कितना खाने का उतना खाव. चला तर आता आम्ही निघू का? ठीक आहे. तर गाईज आता मी चाललो, आपली मंडळी अजून तिकडेच आहे ना बाकीची. बाकी ए पाणी पाणी पण द्याव का? हा पाणी आणली ना भाजी, चण्याची भाजी आणले, पापड आणले, मिरच्या आणायला पाहिजे होत्या.
एक नंबर.
चला गाईज मस्तपैकी इथे झोप काढली, झोप काढली आणि आता बघा इथून लागला आपल्याला सिन्नर घाट लागलाय. बघा सिन्नर घाट आहे इथून आणि इथं समोरच्या आता आपली पालखी येते, ते पण तुम्हाला दाखवतो मी. तर चला कंटिन्यू करा आपला ब्लॉग. चला पहिला झेंडा आलेला आहे आपला. ओम साईराम, जय साईराम.
काही चला, आता सिन्नर घाटामध्ये आपली पालखी पोहोचलेली आहे. बाकी पोरा नाचून नाचून लय दमल्यान आणि कलिंगर खायला बी लागल्यान बघा कशी. चला काप भाई, कलिंगर काप. कसं दिला कलिंगर?
बस तू.
ए पिलू दा, कलिंगर कलिंगर. चला काप ना मामा, कलिंगर काप. गोरसेचे मामा, नवीन नाव पारला. हो, गोरसे गोरसेचा मामा कलिंगर कपता आपला. ते तो भावजा कुठं आमचा? चला काही आता आमचा भावजाला भेटू आपण. अरे लय पोरा पोहोचल्या रे इकडं. हा हो, पालखी इथेशी ना. तर चला गाईस, आता कलिंगर खाता. चला साईराम माऊली, साईराम साईराम. यांनी मदीनच लावला डीजे. साईराम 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 साईराम, ओम साई ओम साई ओम साई. <laughs> पॅक पॅक कुठून आले हो? चला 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 चला. तर काय सिन्नर घाट आपण सोडला. आता सिन्नर घाटाच्या खाली आपली वस्ती आहे आणि पोचलोय आता आपण. हे बघा आपला इथे आज राहण्याची आमची सोय इथेशीन आहे. तर इथे आता सर्वजण पोरं बघा, आता पूर्ण इथे खाली दिसतं. 10 ते 15 मिनिटामध्ये तुम्हाला पूर्ण भरलेला दिसेल. तर तोपर्यंत आता चाय नाश्ता करूया आपण तिथे पानटपरीवरती. पानटपरीवर हो ना? हो तेच आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर चला, हे बैला बैला कडली वाटतं, कडली ना बैला? हा, चरायला गेली असतील. इथं बैलांची जोडी बिडी जाम भारी होती. तर चला आता बघू आपण इथं पानटपरीवर जाऊन. पानटपरी देते रे तोंडांच्या. चला कॅन्टीन कॅन्टीन बघू कॅन्टीन. चला गाईज, आजचा दिवस आहे पाचवा आणि आता आम्ही आलेलो आहे. आता आपले इथे आचार्य आहेत मस्त. इथं कालवान मालवान चपात्या नाही, चपात्या नाही, सॉरी, काय आज भाऊ? पुरी. आता इथे बनणार आहे पुरी आणि आमचे आचार्य इथे आलेले आहेत. प्रवीणदा, काय बोलतो?
काहीच नाही.
काही नाही, बाकी ओके?
एकदम फिट.
भाई बिंजोरचा बैल आहे वर्षीचा तू. <laughs> लाय सुसाट निघतं, लाय सुसाट. तर चला गाईस, आता इथे बघा मिरच्या आहेत, कांदा वगैरे, टमाटा आहे इथे, कांदा, गाजरू, बाकी लसूण वगैरे सोलतात. साईराम माऊली, काय मेनू काय आजचा? हा, <laughs> बैगनचा भत्ता, बैगन भरता ना. अजून काय आहे दुसरा? वालाच्या शेंगा. अरे बाबा बाबा, आज म्हणजे शाकटाच्या शेंगा. हा मस्त मस्त. पुरी पुरी, ओके ओके. सकाळी उसल वडा. हो हो, तो तिकडे स्पॉटला ना.
चला तर गाईज, नमस्कार. कसं काय आजचं नियोजन आहे? हा नियोजन आज वांग्याचा भट्टा आणि याच्यामध्ये काय आहे? शेकटाचे शेंगा आणि वांगा, पुरी, श्रीखंड. ओके, तर चला गाईज, अध्यक्ष करून आम्हाला श्रीखंडाची सोय झालेली आहे. तुमच्याकडून काय सोय झालेली आहे?
पुरी पुरी पुरी.
पुरी पुरी. आणि आमचे अध्यक्ष सध्या टावेलावरती आहेत, म्हणून आम्ही काय दाखवू नाही शकत. <laughs> तर चला, बाकी हे बघा स्वयंपाकाचा टेम्पो वगैरे इथेशी ना. आणि आता चाललोय मी मच्छर अगरबत्ती आणायला. मच्छर जास्त आहे ना इथेशी ना. अगरबत्ती संपली आणि तिकडे चालले अगरबत्ती आणायला. हो, अरे आमचा पिलू दादा हे आपला भाऊ आहे. पिपलासचा भाऊ आपला यो नाही, कोण गोव्याचा भाऊ आपला. हा, कोण गावचा भाऊ आपला बघा पिलूदा, याचं नाव आहे पिलूदा. बुवानी चपात्या रे, पुऱ्या पुऱ्या. तो म्हणतो वांग्याचा भट्टा बोलतो.
बुवा नुसतं
इथं न बघा.
बुवा नुसतं वांगी गवार ना भेंडीच खायला गेलते.
हा. मी काय म्हणता, इथे जर कोणचा जर लव्ह मॅरेज जर असेल करायचा तर बघा, जास्त खर्च नाही होणार, स्वस्त्यात मस्त जागा शुभमंगल सावधान लावून द्या. हे बघा, डेकोरेशन रेडी आहे. पिलूदा.
होऊन जाऊ दे.
होऊन जाऊ दे. हा.
कवीनच लक्ष दे.
चला, आरती वगैरे झाली काहीच. आता आरती झाल्याच्या नंतर बघा जेवणाला कशी मस्त लाईन लागलेली. बाकीचे गँग इथे जेवायला बसले.
साईराम साईराम साईराम.
साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम बोला.
साईराम, ओम साईराम.
हा, हे बघ काश्मीरला आले बघा. याच्या जर घरान कोणी जर ब्लॉग बघत असाल तर यो शिर्डीला पायी पायी नाही आला, यो पोरींचे जापाला आले. अरे मागाशी कॉलेजची पोरं आलती, त्यांना सांगला पाणी आण, गाडी जाऊन बसले ना तिच्या लोक कोला पाणी आण, फोनवर बोलत राहिले पण पाणी नाही आणलं यांनी.
तुम्ही येता कशाला रे इथे नुसतं?
त्या जाऊन दे, मिनी बी गेला. <laughs> मोये मोये नाही, मिनी बी गेला असेल. सरळ गाडी चालू केली ना भाई डायरेक्ट. हा.
तो चालत झाला ना तो?
चालत झाला यो.
त्याला तर निकॅप पाहायचा.
नंतर काय केलं माहिती? बोलतो गाडी खोलू, बोलतो मला काहीतरी ठेवतो. डायरेक्ट गेले ना मागे बसले. यो यो काश्मीरचा भाऊला. अरे पाणी नाही आणलं मागाशी, तुला तरी दिलं का पाणी यांनी? हा.
माझी बाटली घेतली आणि गलास आणून ठेवले.
हा. <laughs> आणि याची बॅग झोपाची ते ओमकारला सांगत माझी बॅग तिकडे ने ना, याला फोन बोला आणि तिकडे चौसाला लागतं.
ए बा, फोनवर बोलायला त्याच्या घरनं फोन येतात.
घर न काय या? अरे घर न.
पाय दुखतात.
अरे मामा, हा मामी मामी मामा मामी आय बा, यो जोरपा भारी आमच्या. ए, मजा नाही रे वर्षी तुम्ही मस्ती वगैरे. हे यो, कोई मिल गया मतलब भावला कुठे आले यो जादू. ए खालशा उठ ना तो धूप कुठे? हा अरे साईराम माऊली, साईराम साईराम. हा माऊली, हो हो हो, नक्की नक्की, कडक कडक. बाकी श्रीखंडपुरीची मजा घ्यायसाठी बघा लाईनीला राहिल्या. आता झोपलेले जशी आरती संपल्या संपल्या धावत धावतल्या ना. काय? हा? मी काढ होतो, यो झोपलेला माझ्या बाजूला ना घोरत होता. जे ए कोण बोलला घर ना फोन येताना कुठे राहतो ना बोलता. हे बघ झाला बघ.
कमेंट करा, यो कसं करत होता.
ए तो बघ तो म्हणतो, बाबू तुमने खाना खाया क्या? मैं तेरे यादों में रोता है, तेरी याद नहीं आती है, तेरी याद आती है और मैं रास्ते में चलता नहीं है. रवी भाऊ आले आपला भाई रवी हा? भाऊ इकडे ना. नवनाथ कुठे आपला? नवनाथ कुठे? नवनाथ नवनाथच दिसत नाही भाई, नवनाथ दिसत नाही आम्हाला. नवनाथ कुठे? नवनाथ जेवला?
जेवला.
अरे काय फायदा मग भाई. हा? नको एक्स्ट्रा सांगेल तो. नको वाकू डेंजर. कुठे आला तो?
ए बघ का बोलत आजा, काय जेवायची घाई इकडे बघ, नंबर साठी बघ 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 बघ.
आम्ही चालतो
कोणचे?
तू बसले गाडी.
हो ना, तेच ना. ए इकडे इकडे, साईराम साईराम. चला, श्रीखंडपुरी खायला आले आम्ही 8 दिवस. माऊली, तुम्ही चांगली सोय केली आमची 8 दिवस. पुढच्या वर्षी कोण कोण येणार त्या बी सांगा.
आहेत ना रेडी.
हो माऊली, सगळे नाही येणार. ते दिवशी भांडी घसता घसता मीटिंग भरीत होत, मी येणार नाही, ह्यो सांगते मी येणार नाही. कोणाला माहिती एवढी कामं करायला लागतात. तर मी कम्प्लीट ताट जेवण गेले. ते बी कवा माहितीये का? पहिलीच दिवसाला. तू नाही रे, ते बाकीचं नवीन आहे. हा साईराम, प्लेट द्या ना माऊली. माऊली, कसं वाटतं माऊली? एकदम ओके. जास्त नका द्या, कमी द्या. आज वांगा का भट्टा आहे ना आई या कधी दिला? मी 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 आताच जलामल्या वाटत. माऊली, असं मध्ये नसतं घुसायचा भात द्यायला डबल. शाकटाशी चांगले ठेवले. चला, वांग्याचा भट्टा द्या भाऊ, वांग्याचा भट्टा. ये आणि मोठा चांगला चापत दिला. कलिजा दिली बाई, कलिजा कलिजा. नाही, आपला पिलुदा भाऊ आहे, पिलुदा भाऊ आहे, भाऊ आहे आपला चांगला. वारील बघ ना, शेंगा दोन तरी देल म्हणा. बघ भाऊ होय, बघ फोनवर बोलतोय तुला की मुद्दाम. इकडे बघ, साईराम माऊली आपल्याला पापड देईल बघा. मगाशी पण दोन दिल ते आता. बाबा, इथं शिरकान बघा कसं आणलंय काम फिट डायरी. या या, द्या शिरकान, द्या शिरकान द्या. साईराम माऊली, ओम साईराम. चला, झाला का तुमचं जेवण? साईराम. चला चला, जेवा.